नमस्कार, तुम्हाला जे समोर जे दिसते हे आहे गवारीचं झाड. गवारीचं झाड आहे, पण ह्याला बघा मुंग्या, हे लाल मुंग्या आहेत, एवढ्या विचित्रपणे चावत्यात की बस बोलायचंच काम नाही. बरं, तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे ज्या काही किडे आहेत ते आता ही मावा किडी आहे. मावा किडीला बघा ते किती किती एकदम सपोर्ट करतात त्या मावा किडीला. तर मुंग्यांचा प्रादुर्भाव आणि मावा किडीचा प्रादुर्भाव ह्यापासून जर वाचवायचा असेल तर ह्याला लहानपणीच फवारणीची आवश्यकता आहे. आणि थ्रिप्स आणि मावा या दोन्हीचा बी याच्यावरती प्रादुर्भाव झालेला आहे. तर तुम्ही अशा लहानपणी जर तुम्ही या किडीचा प्रादुर्भाव जर रोखला तर तुम्हाला गवारीमध्ये चांगल्या प्रकारची वाढ दिसेल आणि त्याची पानं वगैरे भरपूर तुम्हाला रुंद झालेले दिसतील. तरी असं मावा आणि थ्रिप्स किडीचा जर प्रादुर्भाव झाला तर हे अशा प्रकारचा दुष्परिणाम पुढे जाऊन उद्भवतात. तर तुम्ही ह्याला वेळेतच आवरलं पाहिजे. आणि बघा हे आळीचा प्रादुर्भाव, असं पानं पण खाल्लं जातं आणि ही मावा किडीचा आणि थ्रिप्समुळे ह्याचं रस शोषणाऱ्या किडी आहे त्या ह्याचं हे झाडाला कमकुवत बनवते त्या. तर तुम्ही अवश्य वेळी अवश्य काळजी घ्या आणि दुष्परिणाम जे आहेत ते जरूर टाळा.